नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत एका बत्तीस वर्षीय महिलेला ऑनलाईन गेम्सच्या नादात सात लाख ब्याण्णव हजार आठशे चाळीस रुपयाला गंडा घातल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टकली वस्ती येथे बत्तीस वर्षीय महिला फिर्यादी हीच दिनांक सहा जानेवारी ते आठ जानेवारी दरम्यान दोन महिला आरोपींसह आरोपी शिवम सिंग, मनीष कुमार गुप्ता, अभिषेक राजोरिया, शुभम मौर्य या आरोपींनी फिर्यादी यास एक ते तेरा टास्कच्या लिंक दिल्याप्रमाणे फिर्यादी यांनी या लिंकवर पैसे पाठवून दिल्यानंतर आरोपी अभिषेक राजोरिया यास टेलिग्रामवरती संपर्क केला असता त्याने फोन रिसीव्ह केला नाही. त्यामुळे फिर्यादी यांची सात लाख ब्याण्णव हजार आठशे चाळीस रुपयांची फसवणूक झाल्याची खात्री झाल्याने त्यांनी दिनांक पाच फेब्रुवारी रोजी या सहाही आरोपींविरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुन्हे प्रवीण कांबळे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.